रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
गोष्ट विसावी.
गोष्ट विसावी.
श्री राम
श्री राम
श्री राम
श्री राम
श्री राम
श्री
जटायूचे बलिदान,
जटायूचे बलिदान,
सीतेच्या शोधाला दिशा.
सीतेला शोधाला
सीतेनी लक्ष्मण रेषा ओलांडली,
लक्ष्मण रेषा ओलांडली,
म्हणून रावणाला
म्हणून रावणाला
सीतेला पळवून नेण्याची
सीतेला पळवून नेण्याची
संधी मिळाली.
संधी मिळाली.
अतिशय दुःखात असलेले
अतिशय दुःखात असलेले राम लक्ष्मण
राम लक्ष्मण घनदाट जंगलात
घनदाट जंगलात
सीतेला शोधू लागले.
सीतेला शोधू लागले.
एका झुडपामागून
एका झुडपामागून त्यांना कुणाचा तरी
त्यांना कुणाचा तरी कण्हण्याचा आवाज ऐकू आला.
कण्हण्याचा आवाज ऐकू आला.
तो गरुडांचा राजा
तो गरुडांचा राजा जटायू याचा आवाज होता.
जटायू याचा आवाज होता. जटायू रामभक्त,
जटायू रामभक्त,
शूर, पराक्रमी
शूर, पराक्रमी
आणि सद्वर्तनी होता.
आणि सद्वर्तनी होता.
जटायूनी रावण सीतेला
जटायूनी रावण सीतेला
आकाश रथातून
आकाश रथातून पळवून नेत आहे हे बघितले होते.
पळवून नेत आहे हे बघितले होते. सीता आक्रोश करत होती.
सीता आक्रोश करत होती.
संकटात सापडलेल्या
संकटात सापडलेल्या
स्त्रीला मदत करणे
स्त्रीला मदत करणे
हे आपले कर्तव्य आहे.
हे आपले कर्तव्य आहे.
हे जटायूला माहीत होते.
हे जटायूला माहीत होते.
जटायूनी रावणावर हल्ला केला.
जटायूनी रावणावर हल्ला केला.
तुंबळ युद्ध झाले.
तुंबळ युद्ध झाले.
आपल्या चोचीनी त्यांनी
आपल्या चोचीनी त्याने
रावणाला हजारो जखमा केल्या.
रावणाला हजारो जखमा केल्या.
रावणाचा आकाशरथ
रावणाचा आकाशरथ
मोडण्याचा प्रयत्न केला.
मोडण्याचा प्रयत्न केला.
पण रावणाने
पण रावणाने तलवार काढली
तलवार काढली आणि जटायूचे दोन्ही पंख
आणि जटायूचे दोन्ही पंख छाटून टाकले.
छाटून टाकले. जटायूचे प्राण
जटायूचे प्राण
त्याच्या पंखात होते.
त्याच्या पंखात होते.
पंख छाटले गेल्याने
पंख छाटले गेल्याने
जटायू निष्प्रभ झाला.
जटायू निष्प्रभ झाला.
शक्तिहीन झाला.
शक्तिहीन झाला.
व जमिनीवर कोसळला.
व जमिनीवर कोसळला.
तो वेदनेने तळमळत होता.
तो वेदनेने तळमळत होता.
विवळत होता.
विवळत होता.
कणत होता.
कणत होता.
जखमांमधून रक्ताच्या धारा वाहत होत्या.
जखमांमधून रक्ताच्या धारा वाहत होत्या.
पण श्रीराम
पण श्रीराम
सीतेला शोधत येतील
सीतेला शोधत येतील
याची त्याला खात्री होती.
याची त्याला खात्री होती.
श्रीरामांची भेट झाल्या झाल्या
श्रीरामांची भेट झाल्या झाल्या
रावण सीतेला घेऊन
रावण सीतेला घेऊन
आकाश मार्गे
आकाश मार्गे
दक्षिण दिशेला गेल्याचे
दक्षिण दिशेला गेल्याचे त्यांनी सांगितले.
त्यांनी सांगितले. आणि मगच त्यांनी
आणि मगच त्यांनी
श्रीरामांच्या हातात
श्रीरामांच्या हातात
आपला प्राण सोडला.
आपला प्राण सोडला.
जटायूच्या बलिदानाने
जटायूच्या बलिदानाने
सीतेच्या शोधाला दिशा मिळाली.
सीतेच्या शोधाला दिशा मिळाली.
आणि राम लक्ष्मण
आणि राम लक्ष्मण
सीतेला शोधायला
सीतेला शोधायला
दक्षिण दिशेला निघाले.
दक्षिण दिशेला निघाले.
प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की प्रभू श्री रामचंद्र की
जय. जय. जय.